नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली आपल्या महाराष्ट्र राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये या जिल्ह्याची अशी दहशत आहे. ही जे दहशत आहे ही दहशत नेमकी कशाची आहे तर आपल्याला माहीतच असेल की ती म्हटलं म्हणजे नक्षलवाद. गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि याच नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये आपल्या कारागृह विभागातील जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत यांच्या ज्या ड्युट्या असतात, यांचं जे कर्तव्य असतं, तर हे कर्तव्य इथं या जिल्ह्यामध्ये कंपल्सरी आहे का, अनिवार्य आहे का, तर याच संदर्भामध्ये आज आज आपण इथं बोलणार आहोत. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा नक्षलग्रस्त आहे आणि नक्षलग्रस्त असल्यामुळे या ठिकाणी मागच्या काळामध्ये बराच सरकारी कर्मचारी वर्ग असेल किंवा अधिकारी वर्ग असेल त्या ठिकाणी नोकरी करण्यासाठी म्हणजे घाबरत असायचा. प्रत्येक कर्मचारी किंवा अधिकारी आता साहजिक आहे ते वाटणारच आहे, नक्षलग्रस्त जिल्हा आणि त्या ठिकाणी नोकरी कशी करायची, <clears throat> नक्षलवादा वाद्यांमध्ये आपण कशा प्रकारे नोकरी करायची, कसं राहायचं, कसं जीवन जगायचं हे प्रत्येकालाच वाटणार आहे. मग आता त्या ठिकाणी प्रशासन कसं चालवायचं, प्रशासन तर आपण आपले जे सरकारी कर्मचारी असतात, सरकारी अधिकारी असतात त्यांच्या थ्रूच चालवलं चालवलं जातं. तर मग आता ते कसं चालायचं, तर त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि त्या जी आरनुसार प्रत्येक अधिकारी हा त्या ठिकाणी तीन वर्षासाठी नियुक्त केला जाईल. म्हणजे प्रत्येक अधिकाऱ्याची त्या ठिकाणी तीन वर्ष सेवा अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. आणि मग ते तीन वर्ष सेवा दिल्यानंतर तुम्ही इच्छितस्थळी तुमची बदली करू शकता, असं त्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, उल्लेख केलेला आहे. तर मग आता जे आपले कर्मचारी आहे, हे झालं अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये. मग आपले जे कर्मचारी आहे मग यांचं कसं? तर हा जो जी आर आहे हा फक्त आणि फक्त अधिकारी लोकांसाठीच आहे. जे शक्यतो जे कर्मचारी आहे तिथं ते स्थानिक लेवलचेच कर्मचारी जास्त प्रमाणामध्ये आहे. मग आता जो आपला मूळ मुद्दा आहे, महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागातील जे कर्मचारी आहेत यांना तिथं ड्युटी करणं कंपल्सरी आहे का? तर नाही. मग आता कंपल्सरी आहे तर ते कशा प्रकारे आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या कारागृह विभागाचे पाच डिव्हिजन आहे. ते म्हटलं म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि पाचवं तुमचं नागपूर. आता गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा नागपूर डिव्हिजनमध्ये येतो. कोणत्या डिव्हिजनमध्ये येतो? नागपूर डिव्हिजनमध्ये येतो. आता ज्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या ह्या नागपूर डिव्हिजन अंतर्गत झालेल्या असेल किंवा जे कर्मचारी नागपूर या कारागृहाच्या डिव्हिजन अंतर्गत काम करत असतील, मग या डिव्हिजन अंतर्गत तुमचे तुमचा जो अमरावती प्रशासकीय विभाग आहे तो पण येतो आणि नागपूर प्रशासकीय विभाग हा तर आहेच. मग या सर्व डिव्हिजनमध्ये जेवढेही तुमचे जेल असतील त्या जेलवरती जे कर्मचारी कार्यरत आहेत त्या कोणत्याही जेलवरून गडचिरोली या जेलमध्ये सहा वर्षानंतर तिथं बदली होऊ शकते आणि होतेच. आणि तिथं बदली झाल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला तिथं कर्तव्य द्यावंच लागणार आहे आणि द्यावंच लागते.
आता नक्षलग्रस्त भाग या ठिकाणी कर्तव्य देणं, ड्युटी करणं म्हटलं म्हणजे खूप असं अवघड आहे का? त्या ठिकाणी तुम्हाला बंदुकी घेऊन डायरेक्ट त्या नक्षलवाद्यांशी संघर्ष करायचा आहे का? तर नाही. आता गडचिरोली या जिल्ह्यामध्ये खरा जो नक्षलवाद आहे हा नक्षलवाद पाच ते सहा तिथले असे स्थळ आहे, तिच्यामध्ये तीन ते चार तालुके येतात आणि काही असे सब डिव्हिजन येतात की त्या ठिकाणीच नक्षलवाद घडत असतो, नक्षली कारवाया घडत असतात. त्याच्यामध्ये तुमचं भामरागड असेल, एटापल्ली असेल, तुमचं सिरोंचा असेल, तुमचं ऐरी असेल, या ठिकाणीच नक्षलवाद घडत असतो, नक्षलवाद्यांकडून घटना घडत असतात. <clears throat> तर त्या डीप एरियामध्ये ज्या कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या आहेत पोलीस बांधवांच्या, त्या लोकांनाच त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो. कारागृह विभागामधील जे कर्मचारी आहेत यांचा त्या गोष्टीशी तीळ मात्र संबंध नाही आहे. त्याचं कारण एक आहे, ते कारण म्हटलं म्हणजे आपलं जे जेल असतं हे जेल जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यरत असतं आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जेल कार्यरत असल्यामुळे त्या ठिकाणी जिल्हा लेवलवरती सिटीमध्ये आजपर्यंत तरी इतिहास सांगतो की नक्षलग्रस्त कारवाया झालेल्या नाही आहे. अजून गडचिरोली या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे तुमची नियुक्ती होऊ शकते? ज्यावेळेस तुम्ही कर्तव्यावर कार्यरत असताना तुमच्याकडून कर्तव्यामध्ये एखाद्या वेळेस कसूर झाल्यास, तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी पनिशमेंट म्हणून तुमची त्या ठिकाणी बदली केली जाऊ शकते आणि बदली केल्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी ड्युटी करणं हे कंपल्सरीच आहे, करावंच लागणार आहे. तर <clears throat> सर्व जे डिव्हिजन आहे कारागृह विभागातले त्या सर्वच डिव्हिजनवाल्यांना म्हणजेच कर्मचाऱ्यांना, अधिकारी वर्गाची गोष्ट वेगळी आहे, जे कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी कंपल्सरी ड्युटी करावीच लागते.
हे सत्य नाही आहे. फक्त आणि फक्त नागपूर डिव्हिजनचे जे कर्मचारी आहेत तेच त्या ठिकाणी बदली झाल्यानंतर त्यांना तिथं ड्युटी करावी लागेल, कर्तव्य करावे लागेल. तर याच संदर्भात आपल्याला आज सविस्तर चर्चा करायची होती, तर या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.